चला.
चला. आपण राहिलो आले.
लय पाणी आलंय इंद्रायणी नदीला.
त्या नारळापासून जाऊ नका, इकडून या. इकडून वर आहे.
बघ ना जबरदस्त
चल ना, इथून जाऊ आणि इथवर जाऊ तिथं.
मला कळालं नाही इकडे एवढं.
ठीक आहे, इथं चल, फक्त इथं चल, इथं इथं
मस्त पाणी आलंय बरं का.
इथं इथं आहे ना इथं. बघा आता किती भारी दिसायले हे.
हा प्रणव पोवायचं का तुला?
अयो नाही बाबा, लय पाणी आलंय, लय पाणी आलं ना हो.
हा जबरदस्त पाणी आलंय बरं का.
हा
आधी
वरती पाऊस पडला असेल बरं का.
हा वर.
आधी इथं ब्रिज असेल.
वरती पाऊस पडल्यामुळं पाणी आलंय जास्त.
हम्म लोणावळ्याहून नदी आली नाही.
हा लो पाणी लय आलंय रे इंद्रायणीला. म्हणलं पाणी लय आलंय.
हा
हम्म
इकडे पूर्ण असं होईल.
बघ ना. ए प्रणव किती पाणी आलंय.
ब्रिजच्या वरतून पाणी चाललंय.
हा भरपूर पाणी आलंय बघ. हे का किती पाणी आलंय.
हा
अय लाटा बघ मस्त आलंय ना.
किती वरती चाललंय लाटा.
हा हे इकडे बघ किती पाणी आलंय.
तिकडे चाललंय पाणी.
इकडे पण आलंय बरं का.
इकडे येऊन तिकडे काय
हे प्रणव तिकडे काय रे ते? हे काय?
काय मग
हम्म हे वरती पाऊस पडल्यामुळे पाणी आलंय बरं का लोणावळ्याला. आहे ना? बघ किती मस्त आलंय पाणी.
चला आता
कुठं?
तिथं.
हं, चल. काय खेळणार आहेस आता? हम्म.
पळव गाडी. <laughs>
स्लिपरी आहे गेली.
पळव.
स्लिपरी आहे. पडलं पडलं पडलं. स्लिपरी लागली.
काय झालं रे?
स्लिपरी आहे.
दुसरं खेळ मग. <laughs> खेळ की निस्ता बसलाय.
पाणी आवाज यायला लागला कुठून तरी.
पाणी नाही तर
काय खरं
तर पाणी कुठून येईल?
ते दिसून यायलंय.
त्याच्यात नाही पाणी, तू खेळ.
पप्पा आले.
हा,
वाज आहे ना पाणी.
<laughs> पाणी नाही. बारक्या हे खेळ नाहीये. हे हे बघ बरं. खेळ. अहो बॅडमिंटन आणलंय, फुलंच आणलं नाही. <laughs>
फुल आणलं नाही ग, गेलंय ग.
फुल दाद्यानं कुठं तरी हरवलं.